स्वतःला असं बनवा की जर तुम्हाला कोणी हर्ट केलं तरी सुद्धा तुम्हाला काही फरक पडणार नाही. आपल्या माणसावर आपण प्रेम किती करतो हे महत्त्वाचं नाही, तर आपण त्या माणसाची रिस्पेक्ट किती करतो हे महत्त्वाचं आहे. आपला जन्म झाल्यावर आपण आपल्या फॅमिलीला मिळतो, पण मैत्री ही अशी एक फॅमिली आहे ज्याला आपण मिळवतो. जास्त विचार करू नका त्या प्रश्नांचा ज्यांची उत्तरे अजून तुम्हाला सापडत नाहीत, कारण आयुष्यात काही प्रश्नांच्या उत्तरांना जन्मच नसतो. जी व्यक्ती आपल्या चांगल्या किंवा वाईट वेळी सतत आपल्या सोबत आहे, अशी व्यक्ती शेवटच्या क्षणाला आपल्या जर सोबत नसेल तर दुःख तर होणारच. स्वतःला बदलण्यासाठी कुणाचा तरी मदत घेणे योग्य आहे, पण कुणाचा आधार घेणे या आधार घेण्यासाठी स्वतःला बदलणे अत्यंत चुकीचं आहे. सर्वांसमोर कपड्यांना अत्तर लावून रुबाबात जगण्याला काय अर्थ आहे? खरी मजा तर तेव्हा येईल जेव्हा तुम्ही यशस्वी होऊन तुम्हाला तुमच्या कष्टाचा सुगंध येईल. काही लोकांचं जास्त मनावर घेऊ नका, कारण त्यांचा जन्मच तुम्हाला मागे खेचण्यासाठी झालाय. थोडं दुर्लक्ष पण करायला शिका. खऱ्या दुःखाची झळ आणि वेदनेची कळ त्याच लोकांना जास्त कळते जे लोक मनात कोणत्याही वाईट गोष्टी न ठेवता प्रामाणिकपणे आपलं साधं सरळ जीवन जगत असतात. स्वतःच्या या आयुष्यात कधी घाबरू नका मित्रांनो, हे असं आयुष्य आहे ना जे कधीही दुःखाचे रूपांतर सुखात होऊ शकते. जेव्हा आपल्यालाच हक्काची माणसे आपल्याशी वाईट वागतात ना, तेव्हा त्यांना दुर्लक्ष करण्यासाठी दगडाचे मन असावे लागते. वेळेनुसार माणसे बदलू शकतात, तर मग आपले नसीब का बदलू शकत नाही? अजून मनापासून प्रयत्न करायचे, पण आता शांत बसून चालणार नाही. जे लोक तुमची किंमतच विसरून गेलेत त्यांच्यावर तुम्ही कशाला इतकं प्रेम दाखवता? जर ते आपल्यासोबत येणारच नसतील तर का पुन्हा बोलावता त्यांना? नातं तेच टिकवा जे मनाने असेल. तुमच्या नसण्याने त्यांना काही फरक पडत नाही पडत. अशा लोकांना खूप महत्त्वाचं कशाला समजायचं आपण? आयुष्य आनंदाने जगायला शिका. भूतकाळ विसरणं कठीण आहे, पण काय माहीत अजून किती आयुष्य बाकी आहे. आपल्या परिस्थितीमुळे काही ठिकाणी माघार घ्यावी लागली, पण एक दिवस अशी परिस्थिती बनवणार जेव्हा समोरचा देखील माघार घेईल. कोणत्याही परक्या व्यक्तीसाठी आपल्या आई वडिलांना दूर करू नका, कारण ज्या आईने आपल्याला नऊ महिने पोटात वाढवलं आहे ती आई स्वतःच्या मनात खूप आशा ठेवून बसलेली आहे आणि वडिलांचे डोळे नेहमी त्या आनंदाश्रूसाठी वाट पाहत आहेत.
खोटं ऐकून नातं तोडण्याचा प्रयत्न करण्यापेक्षा थोडं खरं ऐकून समजून घ्या स्वतःला, कारण खरं काय ते एक ना एक दिवस बाहेर येणारच. शंका आली तर वेळच्या वेळी मनातून क्लिअर करत राहा, कारण शंका विचारणारा काही वेळासाठी चुकीचा ठरेल, पण शंका न विचारणारा आयुष्यभरासाठी चुकीचा बनू शकतो. कधीही काही लोकांना तुमचे वाईट करण्यात काही दुःख नसते, कारण त्या लोकांना तुमचं वाईट करण्यात तुम्ही पकडू नये याची जास्त भीती असते. म्हणून नेहमी तयारीत राहायचं. एवढ्या नात्यांचा काय उपयोग जर तुम्ही तुमच्या अडचणीमधून एकटेच मार्ग शोधत आहात. यासाठीच तुम्ही स्वतःला इतकं स्ट्रॉंग बनवणार म्हणजे तुम्हाला अशा अनेक अडचणींमधून मार्ग काढता येईल. तसेच तुम्हाला कुणाची गरज देखील भासणार नाही. स्वतःला इतकं कमजोर समजू नका की उद्या तुम्हाला दुसऱ्याच्या उपकाराची गरज भासेल. लोकांचं काय मनाला लावून घेता, त्यांचं तर सुरू राहणारच आहे तुम्हाला बोलणं. जेव्हा तुम्ही काहीच नाही केला तेव्हा म्हणतील ते लोक तुम्हाला की काहीतरी कर, खूप कष्ट करून मोठा हो. आणि नंतर तुम्ही सक्सेसफुल झाल्यानंतर याच लोकांच्या डोळ्यात तुम्ही यशस्वी झालेलं टोचत असतं. कष्ट किती केले त्यामागे ते लोकांना दिसत नाही. आपण त्यांच्यापेक्षा मोठा होऊ नये हेच त्यांच्या मनात असते. आपल्याला काही लोकांचा बोलण्याचा दृष्टिकोन कसा आहे हे महत्त्वाचं नाही, तर त्यांच्या बोलण्यावर आपण काय प्रतिक्रिया देतो ते महत्त्वाचं ठरेल. काही वेळा तुम्ही एखाद्या व्यक्तीचा विचार करत असता, ती व्यक्ती तुमच्या सुखाशी नाही तर दुःखाशी कारणीभूत असते. दोन शब्द गोड बोललेलं म्हणून कोणतीही व्यक्ती लगेच चांगली बनत नाही. दुसऱ्याचं वाईट करून पुढे गेला तर काय अर्थ राहत नाही. आयुष्याला स्वतःला सिद्ध करण्यासाठी नाही तर आपल्यासाठी आयुष्य जगून पहा.